अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे नवीन वर्षाची सुरुवात आता होत आहे. आपण इंग्रजी वर्ष, नवीन वर्ष आपण खूप थाटामाटाने नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आपण सज्ज आहोत. आणि आपलं मराठी नवीन वर्ष तर हे पाडव्यालाच सुरू होतं, पण हे इंग्रजी नवीन वर्ष आहे आणि ह्या वर्षीच आपलं भिंतीवरचं कॅलेंडर आपण चेंज करत असतो. दोन हजार चोवीसचं कॅलेंडर <clears throat> बदलून आपल्याला दोन हजार चोवीसचं कॅलेंडर आपण घरामध्ये ठेवत असतो. तर कॅलेंडरसुद्धा तेवढंच शास्त्रानुसार खूप महत्त्वाचं आहे आपल्या जीवनामध्ये प्रगतीसाठी आणि आपल्या जीवनामधले सगळे वेळ, वार, तिथी सगळं समजून देण्यासाठी हा कॅलेंडरचं खूप आपल्या जीवनामध्ये महत्त्व आहे. तर कॅलेंडरसुद्धा कोणत्या दिशेने असावं, कोणत्या दिशेने असेल तर आपल्याला प्रगती होते आणि कोणत्या दिशेने ठेवले तर आपल्याला त्याचं पण दुष्परिणामसुद्धा आपल्यावर बघायला भेटतात. तर ती दिशा कोणती योग्य आहे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा. आणि बघा, कॅलेंडर तुम्ही <clears throat> कोणतं पण घेऊ शकता, लक्ष्मीचं घेऊ शकता, कालनिर्णय घेऊ शकता. आता मी कसं केंद्रातून आणलेलं आहे, दिंडोरी प्रणित केंद्राचे कॅलेंडर असतात, तर तेच कॅलेंडर मी घेत दरवर्षी तेच घेत असते. तर तुम्ही दिंडोरी प्रणित केंद्र जवळपास असेल तर तुम्ही तिथून मागू शकता. दिंडोरी प्रणित केंद्राच्या कॅलेंडरवरती खूप काही अशी माहिती दिलेली आहेत. पाठीमागं ज्या कॅलेंडरच्या पाठीमागच्या पेजवरती <clears throat> रोजच्या नित्य जीवनाच्या काही सेवा उपाय दिलेले आहेत. त्या सेवा उपायसुद्धा आपण वाचून त्या उपाय आपण योग्य रीतीने केले तरीही आपले खूप काही असे प्रश्न सुटतात. म्हणून दिंडोरी प्रणित केंद्राच्या कॅलेंडरामध्ये खूप अशी छान अशी माहिती आहे. तर तुम्ही कोणतेही कॅलेंडर वापरू शकता तुमच्या सोयीनुसार. <coughs> चला तर मग आता आपल्याला वास्तुशास्त्रानुसार नवीन कॅलेंडर स्थापना करण्याची दिशा कोणती आहे ते आपण आता जाणून घेणार आहोत. नवीन कॅलेंडर स्थापना करण्यासाठी दिशा काळजी घेणे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपले नशीब देखील त्यांच्याशी संबंधित आहेत. इतकेच नाही तर काही चुका केल्याने तुमच्या सुख समृद्धीमध्ये अडथळा ठरू शकतो, हे तेवढंच सत्य आहे. नवीन वर्ष सुरू होण्याआधी किंवा सुरू झाल्यावर आपण भारतभर नवीन कॅलेंडर घराघरामध्ये आणत असतो. सगळे लोक नवीन कॅलेंडर, जेवढे भारतामधले जेवढे परिवार आहेत तेवढे सगळे नवीन कॅलेंडर घेत असतात घरामध्ये, ऑफिसमध्ये. आणि कॅलेंडर अत्यंत उत्साहाने आपल्याला टांगलं जातो. काल कॅलेंडर नसलं की आपल्याला काहीच कळत नाही. मात्र तुमच्या तुम्हाला माहीत आहे की कधी कधी हा उत्सव आपल्याला अडचणीतसुद्धा आणू शकतो. वास्तुशास्त्र वास्तुशास्त्राप्रमाणे पण वास्तुशास्त्राप्रमाणे नवीन कॅलेंडर घरात किंवा ऑफिसमध्ये लावण्यासाठी सुद्धा अशी योग्य जागा सांगितलेली आहे. आपलं नशीब त्यांच्याशी जोडलं जाऊ शकतं. म्हणून वास्तुशास्त्रानुसार कोणती जागा योग्य आहे ते चला आता आपण जाणून घेऊया. घरामध्ये कॅलेंडर ठेवताना लक्षात ठेवा की कॅलेंडर कधीही दक्षिण दिशेला दक्षिण दिशेच्या भिंतीला लावू नये. कधीही दक्षिण दिशेच्या भिंतीला काल कॅलेंडर अजिबात लावू नये. घरची दक्षिण दिशेला कॅलेंडर लावल्याने घरातील प्रमुख व्यक्तीचे आरोग्य चांगले राहत नाहीत, तसेच प्रगतीची संधीही मिळत नाही. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर दक्षिण दिशेला लावल्याने लावल्याने सुख, समृद्धी आणि वैभवात कमी होते. आणि दक्षिण दिशा तुमची पूर्व दक्षिणेशिवाय तुमची पूर्व, पश्चिम आणि उत्तर ह्या दिशेला आपण कॅलेंडर लावायचं आहे. कॅलेंडर पूर्वी दिशेला लावल्याने जीवनात प्रगती, नवीन मार्ग मोकळे होतात. आणि ह्या दिशेला लाल, गुलाबी, हिरवे कॅलेंडर लावले तर खूप शुभ मानले जाते, ज्यामध्ये शुभ चिन्हे असतात. धन समृद्धी येण्यासाठी नदी, समुद्र, धबधबे, लग्न इत्यादीसाठी चित्र चित्र असलेले कॅलेंडर उत्तर दिशेला ला <clears throat> लावावे, ज्यामध्ये हिरवा, निळा, आकाशी आणि पांढरा रंग जास्त वापरला गेलेला असावा. ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. तुम्ही तुमच्या घरात लावलेल्या कॅलेंडरमध्ये रक्ताने माखलेली युद्धाची चित्रे, जड दृश्य, कोरडी झाडे, निराश जनदृश्ये किंवा मांसाहारी प्राणी, विचित्र असे विचित्र प्राणी असे अजिबात नस नसावे. कॅलेंडर <clears throat> जुन्या कॅलेंडरचे कॅलेंडरवरची कधीही नवीन कॅलेंडर लावू नका. असे केल्याने घरात नकारात्मकता पसरते. इतकंच नाही तर घरातून जुनं कॅलेंडर काढून टा टाकलं नाही तर घरातील सदस्यांना प्रगतीच्या मार्गात अनेक अडथळे येतात. आपण नवीन कॅलेंडर आणला की जुना कॅलेंडर आपल्याला लगेचच काढून टाकायचा आहे.
आणि आपण कोणत्याही दिशेनं कॅलेंडर लावू शकता. पूर्व दिशेला शक्य असेल तर तुम्ही पूर्व दिशेला लावू शकता. पूर्व दिशेला लावल्याने तुमची प्रगती भरभराट होईल. आणि दक्षिण दिशेला अजिबात लावू नका. उत्तर दिशेला पण तुम्ही लावू शकता आणि दक्षिण दिशेला पण लावू शकता. पण दक नाही सॉरी दक्षिण दिशेला नाही लावायचं. उत्तर, पश्चिम आणि पूर्व ह्या तीन दिशेला तुम्ही कॅलेंडर लावू शकता. पहिलं तर तुम्हाला पूर्व दिशेलाच कॅलेंडर लावायचं आहे. पूर्व दिशेला शक्य नसेल तर तुम्ही उत्तर दिशेला लावू शकता, नंतर मग तुम्ही पश्चिम दिशेला लावू शकता. हे कॅलेंडर आपल्या जीवनातलं मार्गदर्शक आहे, हे दिनदर्शिका आहे. म्हणजे प्रत्येक दिवसाचं आपलं योग्य दिशा दर्शवणारी ही दिनदर्शिका आहे. त्याचं नावच आहे दिनदर्शिका. आपल्या आपल्या दिवसाचं <clears throat> योग्य दिशा दाखवणारा हा कॅलेंडर आहे. पण हे साधी एवढी सोपी वस्तू हे नाही आहे. कॅलेंडर खूप महत्त्वाचं आहे आपल्या घरामध्ये. वास्तुशास्त्रात सगळे नियम त्याच्यावरतीच दिलेले आहेत, म्हणून त्या कॅलेंडर आपल्याला योग्य दिशेलाच लावायचं आहे. त्याचबरोबर कॅलेंडर हे कधीही असं आपलं काही घाण वगैरे असं हात लावू नये. कसं बायका काय करत असतात की स्वयंपाक करता करता आज तारीख काय काय आहे लगेच ते स्वयंपाक करत असतात आणि तर लगेच त्या कॅलेंडरला हात लावतात. मग असं करता कामा नये, हे सुद्धा आपल्याला दोष लागतात. बघा, हे घरातले जे वास्तुशास्त्र आहेत, वास्तुशास्त्रानिमित्ताने ज्या दिशामध्ये ज्या वस्तू जर असेल तर आपल्या घरामध्ये खूप सकारात्मकताचं वातावरण राहतं. जसं ईशान्य कोपरा आणि हे उत्तर उत्तरेकडची भीत आणि ईशान्य कोपरा ही दिस <clears throat> दिशा आहे आहे ना, ही दिशा देवांची दिशा आहे. त्या दिशेमध्ये देवघर असले तर ते सकारात्मक परिणाम आपल्यावर पहा बघायला भेटतात. तर ईशान्य कोपऱ्यामध्ये जर स टॉयलेट बाथरूम असेल तर त्याचे खूप नाशे नकारात्मक परिणाम आपल्याला दिसायला भेटत असतात. म्हणून जे पूर्व आणि उत्तर दिशामधला जो कोपरा आहे तो आहे ईशान्य कोपरा. त्या कोपऱ्यामध्ये देवघरच असायला पाहिजे. आणि <clears throat> kitchen किचनामध्ये पण तशीच वास्तू नियम आहेत. आपल्याला पूर्वेकडे किंवा उत्तरेकडेच तोंड करून आपला स्वयंपाक बनवण्याचं किचन असावा. असे केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहते. कधीही आपलं तोंड स्वयंपाक करत असताना दक्षिणेकडे नसू नये. दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे आणि ह्या दिशेला खूप असे जड वजन वस्तू ठेवायचे असतात. दक्षिण दिशेच्या भिंतीला जड वस्तू, वजनदार वस्तू ठेवायचे असतात आणि उत्तर साईडच्या भिंतीला असं मोकळं वा ठेवायचं असते. तिकडून सकारात्मक ऊर्जा येत राहते. ती दिशा कुबेरांची दिशा आहे, ती प्रगतीची दिशा आहे. आपली प्रगती होण्यासाठी ती खूप महत्त्वाची दिशा आहे. तर अशा प्रकारे वास्तुशास्त्राप्रमाणेच जर आपण योग्य दिशाचे योग्य सामान ठेवले तर आपल्याला सण सकारात्मक परिणाम जाणवायला बघ भेटतात. तर ही माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.